नमस्कार, मी वाल्मिक नामदेव जाधव, अ, येसगाव नंबर दोन, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी ॲग्रिकॉस्ट C S M S S Kanchanwadi. आम्ही पवन ॲग्रोचे प्रोडक्ट वापरतो आहे आणि मागील सहा वर्षापासून जेव्हा त्यांचे लेबल नव्हतं तेव्हा ते खुलताबादला प्रोडक्ट द्यायचे त्यांच्या शेतामध्ये, तेव्हापासून आम्ही त्यांचे प्रोडक्ट वापरतो आहे. आणि आम्हाला त्यांचे चांगल्यापैकी म्हणजे जे जिथे आपण ऐंशी क्विंटल ॲव्हरेज घेऊ शकतो एकरी, तिथे मला एकशे तीस क्विंटलपर्यंत त्यांचं ॲव्हरेज आलेलं आहे. तर आमचा एक वैयक्तिक अनुभव आहे का सुरुवातीला आपला प्लॉट छान असतो, पण सातत्याने तिथे दोन तीन वेळेस आपण जर कधी अद्रकीचा प्लॉट घेतला तर तो प्लॉट पाहिजे तसा मा मनासारखा बनत नाही. पण पवन ॲग्रोचे प्रोडक्ट आणि आपलं एक शेड्यूल जर असलं तर आपण निश्चितच सातत्याने एक तीन वर्ष चार वर्षाचा गॅप देत देत उत्पादन चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. काळे साहेबांनी एक शेड्यूल बनवून दिलं होतं आणि त्या शेड्यूलप्रमाणे आम्ही त्याचा फॉलोबॅक घेत एकरी एक लिटर जम्बो खालून सोडायचं आणि शंभर एम एल वरतून स्टंप एक्सपर्टचा फवारणी घ्यायची, असे सातत्याने आम्ही सहा डोस त्यांचे कंप्लीट केले होते. तर आम्हाला उत्पादनामध्ये जिथे म्हणजे अपेक्षा शं जवळजवळ ऐंशी क्विंटलच्या आसपास अपेक्षा साधारणपणे एका एकरला असते. काही जण शंभर पण काढतात, परंतु आम्ही दोन हजार बारापासून सातत्यानं अगोदर दोन हजार नऊपासून आम्ही शेती करतो आणि तेव्हापासून आम्ही अद्रक लावतो. पवन ॲग्रोचे मागील वर्षी आम्ही स्टंप एक्सपर्ट आणि जम्बो वापरलं. वापरल्यानंतर आम्हाला असा अनुभव, मागील तर अनुभव होताच, पण यावेळेस आम्हाला चांगल्या प्रकारे अनुभव आला का त्यांचे प्रोडक्ट वापरल्यानंतर जर आपण असं साधारणपणे सत्तर ते ऐंशी क्विंटल ॲव्हरेज येत असलं तर मॅक्झिमम एकशे वीस ते एकशे तीस क्विंटलपर्यंत आपलं सहज ॲव्हरेज वाढू शकतं, असा माझा वैयक्तिक अनुभव आहे. आणि एक ॲग्रिकॉस्ट असल्यामुळे नित्यनियम सातत्य प्लॉटकडे बघण्याचा दृष्टिकोन लक्ष्मण काळे साहेब यांचं आणि माझं सातत्याने मोबाईलवरही बोलणं चालू असतं. आणि थोडंसं क सांगायचं झालं म्हणजे एक शेतकरी माणूस, शेतकरी माणसानं एक कंपनी उ स्थापित केली आणि माझा थोडा बघण्याचा दृष्टिकोन पण बदलला आहे. काही एक शेतकरी माणूस काहीतरी करू शकतो. थोडक्यात सांगायचं झालं तर काळे साहेबांनी मला काही लिटर दोन लिटर आता मी बाईट देतोय तर मला काही लिटर दोन लिटर त्याचा फायदा होणार नाही किंवा ते मला फ्रीमध्ये देणार नाही, पण एक प्रामाणिकपणे शेतकरी फसला नाही पाहिजे त्या अनुषंगाने मी बोलतोय.
का मी जेव्हापासून काळे साहेबाचे प्रोडक्ट वापरतोय, माझा निश्चितच उत्पादनामध्ये खूप मोठा असा बदल झाला आहे. मी असंही नाही म्हणत का संपूर्णपणे आपण नुसतं काळे साहेबांवर भरून सगळं सोडून द्यायचं, असंही नाही. आपल्याला शेड्यूल घेणं आहे, त्यानंतर सोळा प्रकारचे अन्नद्रव्य त्याला सातत्यानं देणं आहे. ज्यावेळेस आपण स्प्रे घेतो त्यानंतर आपल्याला खतं वगैरे ड्रिपनं हे देणं हे शेड्यूलप्रमाणे करणंही करणं आहे. पण एक उत्पादनाची बाजूचा जर विचार केला, जिथे आपल्याला ऐंशी क्विंटल उत्पादन येणार असेल एकरी, तिथे आपण सहज एकशे तीसपर्यंत जाऊ शकतो. एकशे वीस एकशे तीस जाणं काहीच विशेष नाही असं मला पवन ॲग्रोच्या प्रोडक्टबद्दल खात्री आणि अनुभव. इकडे त्यांच्या शेतामध्ये जेव्हा सुरुवातीला दोन हजार मला वाटतं दोन हजार सोळा सतरा किंवा सतरा अठरामध्ये त्यांनी सुरुवातीला प्रोडक्ट द्यायला सुरुवात केली शेतकऱ्याला, तेव्हापासून आमचं जाणं येणं काळे साहेबांकडे. एकदम साधा आणि सरळ माणूस. त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर केव्हाही आपण फोन केला तरी ते आपल्याला मार्गदर्शन शेतकऱ्याला तत्पर असतात आणि एक प्रामाणिकपणा, शेतकऱ्याशी जवळीक असलेला माणूस, एक साधारण शेतकरी माणूस आहे. काही असा मोठा गर गर्वपणा किंवा मीपणा हा त्यांच्याकडे नाही आहे आणि दिसून आला पण नाही. त्यानंतर त्यांना भरपूर म्हणजे आपल्या संभाजीनगरच नाही तर संभाजीनगर पूर्ण भारतभरातून त्यांच्या प्रोडक्टची मागणी झाली. पण तरीही जेव्हा ते सुरुवातीला बोलायचे त्याचप्रमाणे आजही शेतकरी संघ केव्हाही तुम्ही फोन करा, केव्हाही ते फोन उचलता, हा एक त्यांचा प्रामाणिकपणा मला खूप आवडतो. थोडक्यात मला सांगायचं आहे का काळे साहेबांनी काही त्यांची वकिली करण्यासाठी मला काही दोन पैसे दिलेले नाही, पण एक प्रामाणिकपणे मला व्यक्तिशः अनुभव आला आणि आपले कुठेतरी एक स्वप्न साकार आपण याच्यातून करू शकतो. मला असं वाटतं की जेव्हा जेव्हा अद्रकीला एक साधारणपणे पाच ते सहा हजाराच्या पुढे भाव असतो त्या टायमाला आपण असे काही नवीन प्रयोग करून आपलं उत्पादन आणि आपल्या ध्येयापर्यंत आपण पो निश्चितच पोहोचू शकतो. धन्यवाद.